जय जय रघुवीर समर्थ. जर तुम्हाला नातं टिकवायचं असेल तर 60 किलो वजनाच्या शरीरावर 50 ग्रॅम जिभेचा प्रभाव कधीच पडू देऊ नका. मित्रांनो, एखादी छोटीशी चूक झाली तर माणसं सोडून निघून जातात. खरं प्रेम माणसांना का सांभाळता येत नाही? काय करणार, आता थोडं वाईट व्हावे लागते, कारण हा जमाना खूपच खराब आहे. इथली लोक जगणं मुश्किल करून टाकतात. जो मनाने खरा असतो ना तो रोज लढतो, पण तुम्हाला तो कधीच सोडू शकत नाही. मित्रांनो, काही लोक त्यांच्या हृदयातून आणि मनातून इतके निघून जातात की ती माणसे द्वेष करण्यासही सक्षम नसतात. ज्यांना तुमचं वाईट करायचं आहे त्यांना करू द्यात, कारण अशी कृत्ये लहान बुद्धी असलेली लोकच करतात. तुम्ही फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा. मित्रांनो, घोड्याच्या आणि पैसेवाल्यांच्या मागे कधीच चालू नका, कारण ते कधीही लाथा मारू शकतात. स्पर्धा अशा प्रकारे करा की लोक इतरांच्या विजयापेक्षा तुमच्या पराभवाची चर्चा करतील. मित्रांनो, कदर करायला शिका, कारण आयुष्य कधीच परत येत नाही आणि सोडून गेलेली माणसंही परत येत नाहीत. आता आम्हाला कोणाचीच गरज नाही, कोणतीही आशा नाही, कारण परिस्थितीने आम्हाला एकटं राहायला शिकवलं आहे. काळाने मला गप्प राहायला शिकवले, आयुष्याने मला सर्व काही सहन करायला शिकवले. मित्रांनो, स्वस्त वस्तू आणि स्वस्त लोक नेहमी प्रथम चांगलेच दिसतात. आयुष्याने एक गोष्ट शिकवली, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण कोणाकडून कोणतीही अपेक्षा करू नका. मित्रांनो, कुठे कुणाचं आयुष्य पूर्ण होतं? माणूस काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी हरवत असतो. ज्यांना ते माहीत आहे की एकटेपणा म्हणजे काय आहे, ती लोक नेहमीच इतरांसाठी असतात. मित्रांनो, गोष्ट थोडी कडू आहे, पण या जगात जो दुःख लपवायला शिकला तो खरोखर जीवन जगायला शिकला, आणि हेच खरं आहे. आम्हाला सर्व परिस्थिती माहीत आहे. आम्ही शांत राहतो याचा अर्थ असा नाही की आम्ही आंधळे आहोत. मित्रांनो, ज्यांचं मन मोठं असतं ना त्यांची दुःख देखील खूप मोठी असतात. काही जण आपले इतके हितचिंतक असतात की आपले काही चांगले घडताच ते काळजी करू लागतात. आयुष्यात काही चांगले मित्र असणे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण मित्रांनो, प्रेम नेहमी समर्थन करत नाही. आयुष्य एकटे जात आहे, लोक सांत्वन देतात पण साथ देत नाही. चूक करणे हा स्वभाव आहे, ती स्वीकारणे ही संस्कृती आहे आणि ती चूक सुधारणे ही प्रगती आहे. मित्रांनो, आतून खूप आवाज येतो तेव्हा आपण गप्प बसतो. आयुष्यात काही वेदना सापडल्या ज्यांनी जीव घेतला आणि जिवंतही सोडलं. परिस्थितीच्या हातात कधीच कठपुतली बनू नका, कारण तुमच्या हातात परिस्थिती बदलण्याची ताकद आहे. कारण गरिबी कमी करता येते, पण वाईट माणसासोबत जगणे खूप अवघड असते. मित्रांनो, देवाने हिरा निर्माण केला, पण चमकतात तेच जे कोरीव कामाच्या मर्यादा ओलांडतात. आपली ओळख समुद्रासारखी आहे, वरून शांत आहे पण आतमधून वादळासारखी आहे. सगळे धडे पुस्तकातूनच शिकायला हवे तसं नाही, काही धडे आयुष्य आणि नाती आपल्याला शिकवून जातात. मित्रांनो, प्रत्येक माणसामध्ये काही ना काही खास नक्कीच असते, पण लोक इतरांसारखं बनवण्यात ते सर्व काही नष्ट करतात. विचार सुंदर असेल तर सर्व काही छान दिसते. माझ्याकडे अनेक उद्या आहेत असा विचार करून तुम्ही आज वाया घालवू नका. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचे इतकेही वाईट करू नका की तुम्हाला त्यांचा विश्वासघात केल्याबद्दल पश्चाताप करावा लागेल. ज्यांच्याकडे तोटा सहन करण्याची ताकद आहे ते नफा मिळवू शकतात, मग तो व्यवसाय असो किंवा नातेसंबंध असो. जगात हजारो नाती बनवा, पण एक नातं असं करा की जेव्हा हजारो तुमच्या विरोधात असतात तेव्हा ते एकच नातं तुमच्या पाठीशी उभे राहील. मित्रांनो, ज्यांच्यावर तुम्हाला खात्री आहे की तो तुम्हाला पटवून घेईल, फक्त त्यांच्यावरच रागवा. काय विचित्र लोक आहेत, गोष्टी धरून जवळच्या व्यक्तींना सोडतात. म्हणूनच त्यांच्या जीवनातून बाहेर पडा, जसं की आपण अस्तित्वातच नाही. रडण्याने वेदना कमी होत नाहीत, तर मित्रांनो हृदय शांत होते. संबंध टिकवण्यासाठी तुम्हाला सुंदर जोडीदाराची गरज नाही, तर तुम्हाला समंजस जोडीदाराची गरज आहे. मित्रांनो, जेव्हा अधिकार, चारित्र्य आणि सन्मान येतो तेव्हा अहंकार देखील आवश्यक आहे. जीवनात पैसा आणि सत्तेला महत्त्व न देता निसर्ग आणि नातेसंबंधांना महत्त्व द्यायला हवे. जीवन चांगले करण्यासाठी माझे काय चालले आहे हा विचार करण्याऐवजी मी सध्या काय करत आहे याचा विचार करा. मित्रांनो, मला वाटले होते की मी घर बांधेल आणि शांतपणे त्या घरामध्ये बसेल, पण घराच्या जबाबदाऱ्यांनी मला तर प्रवासी बनवले. विसरलेल्या गोष्टी लक्षात राहतात, म्हणूनच जीवनात वाद होतात. हा टप्पा देखील निघून जाईल, थोडा धीर धरा. जेव्हा सुख थांबत नाही तेव्हा दुःखाची काय अवस्था आहे. चेहरे बदलले हरकत नाही, तोंड बदललं तर त्रास होतो. मित्रांनो, ते आतून खूप नष्ट करते. डोळ्यातून न पडणारे ते अश्रू कधीच दिसत नाही. आयुष्यात गंतव्ये नक्कीच सापडतात, पण मनापासून हवी असलेली माणसं तुम्हाला मिळत नाहीत. लहान मुलाचे बाहेर आलेले अश्रू आणि प्रेमाने बाहेर आलेले अश्रू दोन्ही पण एकच आहेत. दुःख कुठे आहे हे दोघांनाही माहीत नाही, पण कोणालाच काही सांगता येत नाही. पण सगळं काही निघून गेल्यावर मन हलकं होतं. एखाद्याला दुखापत करणे खूप सोपं आहे, समुद्रात दगड फेकण्या इतकं, पण कोणाला काहीच माहीत नाही की तो दगड किती खोलवर गेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काहीतरी व्हायचं असेल तर कोणाच्या तरी दुःखाचं औषध बना, कारण या दुनियेत प्रत्येक माणूस जखमा देतो. लोक म्हणतात जेव्हा दुःख येते तेव्हा ते वाईट असते, तुम्हाला रडवते, पण देव म्हणतो दुःख येणे चांगले असते, तेव्हा ते येऊन आपल्याला काहीतरी शिकवते. आम्ही याचा विचार करून याचे स्पष्टीकरण दिले नाही. आरोप खोटे असले तरी तुम्ही ते सपाटून लावले आहेत. दुःखाची किंमत मला कुठे कळते, कारण माझ्याच माणसांनी ते मला मोफत दिले आहे. मित्रांनो, केवळ त्यांच्याशी संबंध ठेवा ज्यांची क्षमता आहे ते पूर्ण करण्याची. कोणीतरी मला माझ्या व्यसनांपासून दूर व्हायला शिकवावे, कारण मला हा खेळ खेळून खूप कंटाळा आला आहे. माझी फसवणूक केल्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला भेटले नसते तर हे जग कसे आहे हे मला कधीच कळले नसते आणि मी देवाकडे कधी आलेच नसते. मित्रांनो, ज्यांना वेदना समजतात ती लोक कधीच दुःखाचे कारण बनत नसतात.
मला नेहमी त्यांना गमावण्याची भीती वाटत होती, पण त्यांनी आता मला सोडून माझी भीती संपवली आहे. माझे मन हजारो आवाज करते, पण माफ करा, तुम्हाला ते ऐकू येत नाही. काही गोष्टी स्पष्ट करून नाही तर स्वतःला पार करून कळतात. लोक म्हणतात की तू आमच्यापासून लांब गेला आहेस, त्यामुळे आता तुटलेल्या पानांचाही रंग बदलत नाही. मित्रांनो, आम्ही तोही धडा शिकलो जो कधीच पुस्तकात नव्हता. त्या धड्याचं नाव आहे जीवनाने शिकवलेला धडा. आयुष्याचे वास्तव जाणून घेणे फक्त एवढंच आहे की दुःखात आपण एकटे असतो आणि सुखात अख्खं जग असतं. मित्रांनो, ज्यांचे मन दुखावले जाते ते अनेकदा डोळ्यांनी नाही तर मनापासून रडतात. शरीराच्या जखमा बऱ्या करणे हे शक्य आहे, पण आत्म्याच्या जखमा कधीच भरत नाहीत. शक्य असल्यास आता कोणताही करार करू नका, कारण मागच्या वेडेपणात मी सर्वस्व गमावलं आहे, पण माझ्यासोबत माझा परमेश्वर आहे आणि हा maza vishvas आहे. मित्रांनो, सर्वांची काळजी घेणारी लोक अनेकदा त्यांची काळजी घेणारे कोणीही नसते. विसरणे हा जगाचा स्वभाव आहे, पण तुम्ही आमच्यापासूनच का सुरुवात केली? माझ्या वेदना कमी झाल्या नाहीत, फक्त आता या सर्वांची मला सवय झाली आहे. आता रडून काय उपयोग? ज्यांना प्रेम समजले नाही त्यांना दुःख तरी काय समजणार? मित्रांनो, हे जीवन खरे संकट देते. मृत्यू तर फक्त नावानेच बदनाम आहे. आयुष्यात काही जखमा अशा असतात की त्या कधीच भरत नाहीत. फक्त एक परमेश्वर त्यांना भरून काढू शकतो. आम्हाला आजपर्यंत कोणीही समजून घेतलं नाही. आता आम्हीच आमच्या अपघातांचे साक्षीदार आहोत. प्रेम हे देखील कर्जासारखं आहे. लोक घेतात पण द्यायला विसरतात. मित्रांनो, प्रेम आणि नोकरी यात फरक नाही. माणूस करत राहील, रडत राहील आणि निघून जाईल. आता ना वचन उरले ना काही भाग उरला. आम्ही तुटत राहिलो ही आमची कहाणी आहे. प्रेमळ भक्तांनो, आयुष्यात असलेल्या दुःखांचा, आयुष्यात असलेल्या संकटांचा, तुम्हाला सोडून गेलेल्या लोकांचा जास्त विचार करत बसू नका. लक्षात ठेवा, परमेश्वर सर्वांचा हिशोब ठेवतो. परमेश्वराचं तुम्ही बाळ आहात. तो कधीही तुमचं वाईट करणार नाही. परमेश्वराचं एक नाव एक दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार करणार आहे, कारण त्याने या जगात तुम्हाला उगाच जन्माला घातलेलं नाही. मित्रांनो, फक्त आता शांतपणे ही प्रार्थना करा. हे परमेश्वरा, मी ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्या स्वीकारण्याची शांतता, मी करू शकणाऱ्या गोष्टींचं धैर्य आणि फरक जाणून घेण्याची बुद्धी दे. एका वेळी एक दिवस जगणे, एका वेळी एका क्षणाचा आनंद घेणे, शांततेचा मार्ग म्हणून स्वतःहून कष्ट स्वीकारणे. मी तुझ्या इच्छेला शरण गेलो तर तू सर्व काही ठीक करशील यावर विश्वास ठेवून, जेणेकरून मी याच जन्मात आनंदी राहू शकेल आणि पुढच्या आयुष्यात तुझ्याबरोबर कायमस्वरूपी आनंदी राहू शकेल, इतकीच मला शक्ती दे. जय जय रघुवीर समर्थ.